ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुरोगामी कुरुंदवाडात आईच्या हस्ते इलेक्ट्रॉनिक दुकानाचे उद्घाटन. कुरुंदवाड शहर पुरोगामी विचारांचे शहर आहे. येथील माजी नगरसेवक जम्बो जमादार व जयसिंगपूर उदगाव बँकेचे शाखा व्यवस्थापक सलीम जमादार यांनी जम्बो इलेक्ट्रॉनिक्स या नावाने दुकान सुरू केलं असून या दुकानाचे उद्घाटन मातोश्री खैरू नबी बाबासाहेब जमादार यांच्या हस्ते जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून केलं.
अलीकडे कोणत्याही दुकानाचे अथवा फर्मचे उद्घाटन नामांकित व्यक्ती, सेलिब्रिटी यांच्या हस्ते करण्याचे फॅड आलं आहे. मात्र पूर्वीपासूनच संस्थानिक शहर असलेले कुरुंदवाड हे पुरोगामी विचारांचे शहर म्हणून आजपर्यंत ओळखलं जातं. येथील जमादार कुटुंबीय नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांच्या जम्बो इलेक्ट्रॉनिक दुकानाचे उद्घाटन त्यांच्या आई खैरुनबी जमादार यांच्या हस्ते करून शहरामध्ये एक नवीन पायंडा पाडला आहे. त्यांच्या आईच्या शुभ हस्ते शुभारंभ झालेल्या दुकानाची चर्चा शहरात सर्वत्र होती. यामुळे त्यांचे कुरुंदवाड शहरासह पंचक्रोशीमध्ये अभिनंदन व कौतुक होत आहे. यावेळी शहरातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.